नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल. MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है. तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें.
गुढीपाडवा व नववर्षानिमित्त सर्वत्रच उत्साहाचे व चैतन्याचे वातावरण होते. त्यात दुग्धशर्करा योग म्हणजे ठाकुर्ली चोळेगाव येथील श्री साईबाबा मंदिराचा छत्तीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. या छत्तीसाव्या श्री साईबाबा मंदिराच्या वर्धापन सोहळ्यानिमित्त तसेच श्री गणेश मंदिराचा बत्तीसावा वर्धापन दिनानिमित्त मंदिरातर्फे विविध भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वर्धापना दिनानिमित्त सत्यनारायणच्या पूजा करण्यात आली. भाविकांनी सत्यनारायणच्या पूजेचे दर्शन घेऊन तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. हरिभक्त पारायण एकनाथ भोईर व सौ प्रेमा भोईर ह्यांच्या आयोजनाने व नियोजनाने व मार्गदर्शनाखाली कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला. संत गाडगेबाबा हरिपाठ मंडळ काटई ह्यांचा हरिपाठ झाला. त्यानंतर उच्चशिक्षित अभ्यासू व कित्येक वर्षाचे जुने जाणते प्रवचनकार हरिभक्त पारायण श्री गुरु संतदास महाराज मनसुख यांचे सुश्राव्य प्रवचन झाले. मोठ्या प्रमाणात भाविकांनी याचा लाभ घेतला. सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजित करण्यात आलेल्या वर्धापन दिन सोहळ्यास अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हरिभक्त पारायण एकनाथ भोईर, प्रेमा भोईर, कॅश ऑडिटर डिफेन्सचे बंदिश भोईर, तेजस भोईर, आकांक्षा हरीश म्हात्रे भोईर, ऋतुजा बंदिश भोईर आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी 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 जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
वर्धापन दिनानिमित्त प्रवचनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तगणांनी व भाविकांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज चोळेगाव येथे साईबाबा मंदिराचा छत्तीसावा वर्धापन दिन नानिमित्त कार्यक्रम आयोजन केलेले होते. त्या कार्यक्रमांमध्ये सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद, तीर्थप्रसाद, स मै काटई संत गाडगेबाबा महिला मंडळांचा हरिपाठाचा कार्यक्रम योग्यरीत्या चांगल्या प्रा याच्यात प्रा पार पडला. त्यानंतर प्रवचन श्री संत दास हरिदास मनसुख महाराज जुन्नर यांचं प्रवचन होतं आणि त्या कार्यक्रमांचा हजारो भक्तगणांनी लाभ घेतला, तीर्थप्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेतला आणि कार्यक्रम फार छान रित्या पार पडला, शांततेत संपन्न झाला. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तो त्या गोष्ट दृष्टीने तत्पर आहे आणि ही तत्परता त्यांच्यामध्ये आहे. म्हणून मी आईसाहेबांना, प्रेमाताईंना मी जी उपमा देताना म्हणालो ती उपमा मी उपमा मी फुकट नाही दिली. सकल सौभाग्य संपन्न आणि वज्रचुडे मंडित म्हटलंय मी त्यांना. कारण जगामध्ये जगामध्ये म्हणतोय मी, जगामध्ये एकच आई अशी जन्माला येऊन गेली की त्या आईच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. त्या आई जिजाऊ आई साहेबांना सकल सौभाग्य संपन्न वज्र चुडे मंडित मातोश्री या उपमेनं लेखलं जायचं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.